गाईज बघू शकता हा कल्याणला जाणार रस्ता आणि हा शिरला, याच्या मागे रामश्याम मैदान आहे आणि समोरच पडलेगाव आहे. पडलेगाव म्हणजे इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. दोनशे ते अडीचशे मीटरवर आपली सरस्वती विद्या मंदिर शाळा आहे, त्याच्या पुढेच आहे. तुम्हाला दाखवतो आता, तिकडे जाऊन तुम्हाला भेटू शकता किती मेहनत चालू आहे अड्ड्या बनवायला. बघा अजून लेवलिंगचं काम चालू आहे. लेवल झाला ना मग पाणी मारतील, म्हणजे अड्डा पूर्ण कडक होईल. बघू शकता तुषारने सुद्धा लेवल करायचं काम चालू केले. म्हणजे तुषार सुद्धा आमच्या दे देसाईचे ग्रामस्थ आहेत ना, म्हणजे आमचा गाव शिळगाव आहे, बाजूलाच आहे, देसाईच्या बाजूलाच गाव आहे. आम्ही सुद्धा मदत करतोय. तुषार भाई तर फुल मदत करतोय, बघू शकता तुषार आणि सुशांत फुल म्हणजे असे छोटे छोटे खड्डे आहेत ना, ते भरण्याचा प्रयत्न चालू आहे. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आता मी चाललोय savali maidan desaigaon, जिथे तुम्हाला संपूर्ण माहिती देतो क कसा कुठून कुठे जायचं, म्हणजे मैदानापर्यंत कसा बनवलाय, पार्किंगची सोय कशी आहे आणि किती साऱ्या गाड्या तिथे राहतील ते तुम्हाला सांगतो. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आता मी जातोय तुषारच्या इथे, तुषारला घेऊन मग डायरेक्ट आपण पडलेगावला भेटू, मग तिथून दाखवतो तुम्हाला कसं काय पुढे जायचं ते. चला डायरेक्ट तिकडे जाऊन भेटू. गाईज बघू शकता हा कल्याणला जाणार रस्ता आणि हा शिरला, याच्या मागे रामश्याम मैदान आहे आणि समोरच पडलेगाव आहे. पडलेगाव म्हणजे इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. दोनशे ते अडीचशे मीटरवर आपली सरस्वती विद्या मंदिर शाळा आहे, त्याच्या पुढेच आहे. तुम्हाला दाखवतो आता, तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. चला गाईज बघू शकता असा पूर्ण प्लेन रस्ता आहे आणि सरळ सरळ आतमध्ये जायचं आपल्याला. फक्त दोनशे ते अडीचशे मीटरवर आपली सरस्वती विद्या मंदिर शाळा आहे, ती शाळेजवळच तुम्हाला आता जाऊन दाखवतो. आणि रस्ता असा खूपच सुंदर आहे. आता त्याच्या पुढचा तुम्हाला दाखवतो. आता बंद कर. समोरच बघा माझी शाळा सरस्वती विद्या मंदिर पडलेगाव आणि समोरची शाळा आहे आणि याच्याच पुढे आपल्याला जायचं आहे. बघा समोरची शाळा आहे ही, शाळेचाच ग्राउंड आहे बघा पूर्ण शाळा. गाईज आता पोहोचलोय आपल्या शाळेच्या मागच्या बाजूला, सरळ रस्ता आहे आणि इथं एकविरा आई एकविरा धाबा आहे आणि इथं धाब्याचा ओनर तिकडे काम करतोय. जर उद्या कोणाला यायचं असेल धाब्यावर नक्की या. आणि इथूनच खाली आपला छत्रपती शिवाजी महाराज क्रिक क्रिकेट ग्राउंड आहे, म्हणजे पडलेगावचा होम ग्राउंड आहे. आता तो होम ग्राउंड तुम्हाला दाखवतो आणि मग पुढे आपला अड्डा आहे समोर, म्हणजे फाटी आहेत, सावली मैदानाची फाटी, ती सुद्धा दाखवतो. मग कुठे पुढे कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो. आता तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. चला धाब्याजवळून हा असा रस्ता आहे आणि समोरच आता ग्राउंड येईल, ते तो ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. थांब र.
हा पडलेगावचा ग्राउंड आहे, बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण म्हणजे होम ग्राउंड आहे. आणि इकडे मॅच सुद्धा होतात. तुम्हाला ग्राउंडमध्ये जर कोणाला घाटावरून जे वस्तीला येणार असतील ना त्यांच्यासाठी हा इथं म्हणजे वस्ती करू शकता तुम्ही ग्राउंडमध्ये. बघू शकता खूप सारा असा मोठा ग्राउंड आहे. आणि हा समोरचा बंगलो दिसतोय ना, जे क्रेन लागले त्याच्या त्याच बाजूला आपल्या शर्तींचे फाटी आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला तर तिकडेच जाऊ आपण. तर आता आम्ही आहे ग्राउंडमध्ये आणि तुषार तुषारचा ब्लॉग शूट करतोय तो बघा समोर तिकडे. आणि ग्राउंडच्या समोरूनच हा रस्ता गेलाय ना बिल्डिंगच्या समोरून सरळ सरळ तिकडे तुम्हाला मस्तपैकी अड्डा दाखवतो. आणि आजची फाटी कशी सजवले, बॅरिकेड किती लांब लावलेत आणि कोणती बैल आल्यात, समजा जर घाटावरून येणार असतील, जर बैल आले असतील कोणाला वस्तीला यायचं आहे ती सुद्धा तुम्हाला बैल कवर दाखवतो. किती स्टॉल टाकलेत ते सुद्धा तुम्हाला कवर करून दाखवतो. आणि फाटीमध्ये किती अंतर आहे आणि पार्किंगची व्यवस्था कशी केली ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला तर आता आता आपण जाऊ फाटीमध्ये भेटू. गाईज पोचलोय आता फाटीमध्ये. मस्त अशी पार्किंगसाठी व्यवस्था बनवली आहे, खूप सारी पार्किंग सुद्धा अवेलेबल आहे, बघू शकता चारी बाजूनी पार्किंग पार्किंग. आणि इथं स्टेज बनवले आपल्या मन म्हणजे कॉमेडीसाठी. आणि इकडे त्यांचा काहीतरी स्टॉल वगैरे आहे मंडळाचा. आता त्या साईडला सुद्धा बघा पार्किंगची खूप व्यवस्था केली. आता दाखवतो तुम्हाला फाटीमध्ये. आणि काम चालू आहे अजूनही. आणि उद्या शर्ती आहेत, म्हणजे उद्या सव्वीस जानेवारी, आजचा पंचवीस जानेवारी आज शूट करतो. आणि हा ब्लॉग तुम्हाला संध्याकाळीच बघायला भेटणार आहे. चला आता डायरेक्ट फाटीमध्ये आतमध्ये तुम्हाला दाखवतो ग्राउंड. बघा आपल्या उद्याची आन बान शान म्हणजे तिरंगाचा स्टेज बनवले मस्तपैकी, असं म्हणजे तिरंगा टाईपच आहे, म्हणजे कलरच तो आहे, कॉम्बिनेशन खूप सारा. आणि इकडे आपले कॅमेरामॅन म्हणजे लाईव्ह सिस्टम आहे इथं, दोन्ही बाजूला कॅमेरा, म्हणजे इथं सूत आपलं सूत आहे जिंक विजयाची बाजू. समोरच बघा ट्रॅक्टर येते, लेवलिंगचं काम चा लेवलिंगचं काम चालू आहे अजून. आणि संध्याकाळपर्यंत पाणी सुद्धा मारतील, कारण की पूर्ण कडक झाला पाहिजे मैदान, म्हणजे धूळ उड उडणार नाही याची खात्री तर याची काळजी घेतली जाणार नक्कीच. आणि बघा समोरचा ट्रॅक्टर येतो तो तुम्हाला दाखवतो. काम जोराने चालू आहे, प्रगतीपथावरच आहे काम पूर्ण. आणि बॅरिकेड सुद्धा एवढे भारी लावलेत ना, खूप मजबूत आहेत. आणि तुम्हाला दाखवतो मैदानापासून एवढी जागा सोडले, म्हणजे दीड ते दोन फूट जागा सोडले. आणि बॅरेट बॅरिकेटर पूर्ण माझ्या छातीपर्यंत येत आहे, एवढे मोठे बॅरिकेटर आहे. आणि इथे लेवलिंगचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो बघा कसं लेवल केलं जातं. आणि पूर्ण असं मैदान एकदम क्लिअर, एकदम सपाट आहे, बघू शकता हे बघा मागची बाजू. तर गाईज नव्वद टक्के बॅरिकेटिंग करून झालेली आहे, बघू शकता पूर्ण. आता शेवटपर्यंत चालू आहे, आम्ही चालत फाटीमधूनच चालत चालू आहे, कारण की त्यांचं लेवलिंगचं काम सुद्धा चालू आहे, जोरदार काम चालू आहे. आणि दोन्ही बाजूला अशी झाडेच झाडे आहेत. सावली मैदान यासाठी प्रसिद्ध आहे की इथं सावली खूप आहे म्हणून सावली मैदान नाव बोललं जातं ना तुषार.
आणि असा अड्डा म्हणजे कुठं नाही, आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात म्हणजे प्रथम अड्डा हाच असेल मला तर वाटतं, कारण की सव्वीस जानेवारीला हा अड्डा पूर्ण जंगी शर्यती होतात आणि महाराष्ट्रामधल्या सर्व मोठ्या मोठ्या शर्यती इकडे बघायला भेटणार आहेत आपल्याला उद्या. तर आता मी चाललोय जिथं बैलाचं सुट्टी असते तिथं चाललोय, वडाच्या झाडाच्या इथं, कारण की ना तिथं बॅरिकेड नाही लावले, फक्त नव्वद टक्के बॅरिकेड लावलेले आहेत, दहा टक्के बॅरिकेड आहेत ते बाजू ओपन ठेवले, कारण की बैल फाकतात वगैरे, त्याच्यासाठी बॅरिकेड ओपन ठेवले की बैलांना सुद्धा दुखापत न बैलांना सुद्धा दुखापत झाली नाही पाहिजे या कारणास्तव ते बॅरिकेड ओपन ठेवले. इकडे कसे बैल एकदा अड्ड्यामध्ये निघाले सरळ का ते सरळच शेवटपर्यंत जातात आपल्या सुतीवर. आता दाखवतो पुढचं तुम्हाला कसं काम झालं, एकदम चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे मस्तपैकी. फक्त पाणी मारला ना का तो सुद्धा मग मैदान एकदम कडक होणार आहे. आणि समोरचा तुम्हाला दाखवतो कशी साईट आहे पूर्ण, आणि पार्किंगची व्यवस्था खूप सारी केली. आणि जे कोणी जर येणार असेल bailgada premi, फॅन्स क्लब सर्व गो बैलांचे, त्यांना मला <laughs> एकच गोष्ट सांगायची आहे की देसाई गाव पडले गावामध्ये कोणत्याही ग्रामस्थाला त्रास होणार नाही अशा गाड्या पार्किंग करू नका, कारण की कसं कोणाला कधी एमर्जन्सी येईल सांगता येत नाही. जेव्हा गाडी पार्किंग करणार तेव्हा व्यवस्थितरित्या पार्क करा, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अडथळा होणार नाही. आणि गाडी अशा ठिकाणी पार्क करा की तुम्हाला लवकरात लवकर जर घरी जायचं असेल तर लगेच पटकन गाडी घेतली नि बाहेर निघाला, ट्रॅफिकचा सामना करायला लागणार नाही. आणि जे बैलगाडा मालक आहेत त्यांना मला त्यांना सुद्धा मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्यांच्या शर्ती झाल्या, हारजीत तर प्रत्येकाची होतच राहते, ज्यांच्या शर्ती झाल्या त्यांनी बैल टेम्पोमध्ये भरा आणि जर घरी निघायचं असेल तर लगेच निघा. शर्ती बघायला थांबायचं असेल थांबू शकता, फक्त बैलांची जो टेम्पो आहे तो लवकरात लवकर काढून म्हणजे बाहेर निघा, म्हणजे ट्रॅफिक होणार नाही याची सुद्धा दक्षता घ्या बैलगाडा मालकांनी. महाराष्ट्रातील जेवढे पण बैलगाडा मालक आहेत ना त्यांनी ही गोष्ट केली पाहिजे, मला तरी असं वाटतंय. आता कोणत्या युट्यूबरनी किती सांगितले ते गोष्टी तर मला माहीत नाही, पण मी माझ्या परीने तुम्हाला एक आव्हान करतो की जेवढ्या लवकर तुम्ही शर्ती करणार तेवढं बघायला मजाच वेगळी आहे. चला आता तुम्हाला शेवटचा एंड दाखवतो, म्हणजे जिथून बैल सुटणार आहेत. आणि हा वडाचा झाड आहे समोर बघू शकता पूर्ण, इथं सुद्धा सावली आहे. आणि हा नव्वद दहा टक्के काम आहे तो तिथपर्यंत आपला ताडाचं झाड आहे ना तिथपर्यंत ठेवलेला आहे, म्हणजे बैल फाकले तर बैल बाहेरच्या बाहेर, बैलांना दुखापत न होता. आणि इकडे बघा पूर्ण असा क्लिअर केलेला आहे, काही पूर्ण असा क्लिअर केला, इथून बैल म्हणजे सुटतील असा. आणि अड्डा पार त्या बाजूला आहे शेवटपर्यंत. असा मैदान सपाट गेलाय ना एकदम भारी, मला तर खूप आवडला. आणि जेवढे पण बैलगाडा प्रेमी असतील, बैल बैल मालकांचे फॅन क्लब वगैरे जे पण असतील ना त्यांना मंद मैदान खूप सारा मैदान असा आवडेलच आवडेल, कारण की पूर्ण लेवल झालेला आहे आणि जागा सुद्धा खूप आहे. आणि ह्याला नावच असं बोललं जातं की सावली मैदान. तर बघा पूर्ण बाजू बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी जो टेप होता तो पूर्ण खाली केलाय, म्हणजे या साईडला टेपाची अर्धी माती या बाजूला टाकले आणि इकडे पूर्ण असा खाली करून ठेवलेला आहे. आणि जे कोणी घाटावर नाही येणार असतील वस्तीला, त्यांना मला परत एकदा मी सांगतोय की जे घाटावर नाही येणार असतील वस्तीला त्यांनी ब बैल ना आपल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा क्रीडांगण आहे ना आपलं, म्हणजे पडलेगावचा होम ग्राउंड, तिकडे तुम्ही वस्ती करू शकता. म्हणजे वस्ती करासारखी जागा आहे तिथे. आजूबाजूला खूप सारी दुकानं सुद्धा आहेत, हॉटेल पण म्हणजे ढाबे वगैरे खूप सारे आहेत. जर तुम्हाला काही खाण्यापिण्याची सोय तिकडे म्हणजे तुम्हाला लगेचच बाहेर जाता येईल आणि घेता येईल. बघू शकता किती मेहनत चालू आहे अड्ड्या बनवायला. बघा अजून लेवलिंगचं काम चालू आहे. लेवल झाला ना मग पाणी मारतील, म्हणजे अड्डा पूर्ण कडक होईल. खूप सारे मेहनत घेतात. तर गाईज माझ्याकडे एक बॅनर आलाय, महान भारत हिंदकेसरी प्लस ट्रिपल हिंदकेसरी harnya six two double two आणि विरुद्ध गाडी सप्त हिंदकेसरी bakasur अशी लढत सुद्धा तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहे. एकदम प्रेक्षणीय लढत असणार आहे, मैत्रीपूर्ण लढत असणार आहे. आणि अजून एक बॅनर आहे, राहुलभाई पाटील यांचा मथुर, चौदा गोंडे चौदा बालद्या चौदा बोकड, डावी साईडून कोणीही जोड द्या महाराष्ट्रातून. तर उद्या ही सुद्धा लढत खूप मोठी आणि प्रेक्षक ही तेवढेच असणार आहेत बघायला. तर बघूया उद्या कशी लढत होते दोघांमध्ये आणि राहुल राहुलभाई पाटील यांना कोण जोड देतोय, कोणाचा पेहरा, कोणत्या बैलाला कोणता पेहरा असेल, सोन्या पन्नास पन्नासला कोणता पेहरा असेल किंवा कोणासोबत शर्यत फिक्स झाली ती तुम्हाला उद्याच समजेल किंवा मी दाखवेल तुम्हाला जर शर्यत फिक्स झाली असेल तर. बघू शकता तुषारने सुद्धा लेवल करायचं काम चालू केले. म्हणजे तुषार सुद्धा आमच्या दे देसाईचे ग्रामस्थ आहेत ना, म्हणजे आमचा गाव शिळगाव आहे, बाजूलाच आहे, देसाईच्या बाजूलाच गाव आहे. आम्ही सुद्धा मदत करतोय. तुषार भाई तर फुल मदत करतोय, बघू शकता तुषार आणि सुशांत फुल म्हणजे असे छोटे छोटे खड्डे आहेत ना ते भरण्याचा प्रयत्न चालू आहे. चला तर आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो स्टेज जवळ की कोण किती स्टॉल लावणार आहेत लोक आणि कशा प्रकारचे स्टॉल असणार आहेत. चला तिकडे जाऊनच भेटतो. हेच बघू शकता आपला मित्र दिलदासचा मंडप डेकोरेशनचं काम आहे, मस्त त्याचं काय चालू आहे, बसायसाठी बनवतात पाहुण्यांसाठी. आणि इकडे स्टॉलसाठी बघा कशी जागा जिंकून ठेवली प्रत्येकाने. तर दिल तर मंडपाला बोलतो इथं बोलतो स्टॉल लावून देणार नाही बोलतो उद्या. <laughs> तर देसाई गावचे जे आपले अध्यक्ष मित्रमंडळ जे कोणी असतील ग्रामस्थ ते सांगतायत की इथं स्टॉल उद्या लावून देणार नाही. तरी पण जे गावातले लोक असतील जे बाहेरून जे स्टॉल लावणार आहेत त्यांनी मस्तपैकी स्टॉलसाठी जागा तर जिंकून ठेवले बा सर्वांनी. चला आता आपण जाऊ पुढे आणि पुढे बघू अजून ग्रामस्थ आहेत तिथं कोणाशी चर्चा वगैरे नाही करणार आपल्याला, डायरेक्ट आपण निघू डायरेक्ट घराच्या दिशेने. फक्त तुम्हाला मैदान दाखवायचं होतं, म्हणजे सावली मैदान कसं आहे आणि गाणी एकदम एक एकनाथ मालिनीच I think वाटतं गाणी लावलंय.
तारीख सव्वीस जानेवारी, सावली मैदान प्रसिद्ध बारी. तुषार मी बघायला नक्की येणार. <laughs> तुषार हसतोय. मस्त असा मस्त असा मैदान एकदम लेवलिंग केलंय. आणि उद्या बघा क्राऊड किती असणार आहे, कारण की महाराष्ट्रामधून सर्वात मोठा अड्डा बोलला तर सावली मैदान आहे, हे तर तुम्हाला माहीतच असणार. आता आलेत कॅमेरेवाले, त्यांचं ते लायटिंगचं सेटअप वगैरे कॅमेऱ्याचं ते चालू केलं त्यांनी, बघू शकता. जनरेटर वगैरे लावणार आहेत ते बघा, मस्त आता ते झाडावर लावतायत, दिसतं तुम्हाला. बघू शकता भाऊस आपला मस्त स्पीकरचा जनरेटर वगैरे सर्व काम चालू आहे. म्हणजे आजच सर्व काही गोष्टी करून घेत नाही फायनल संध्याकाळपर्यंत ओके मध्ये.
ओके मध्ये
आता बघा स्टेजवर मस्त आता खुर्च्या वगैरे आणल्यात आपल्या, म्हणजे जे बैलगाडा मालक असतील त्यांना बसायला, ग्रामस्थ असतील त्यांना बसायला, बघू शकता हे बघा.
मागच्या काय
आणि यांचं काम चालू आहे भोंगे वगैरे लावायचं. हे बघ आपला दुसरा भाऊस आलाय मस्त भोंगा घेऊन लावायला. तर भाऊस किती दोन भोंगा लावणार? जरा आवाज सा आवाज कडक पाहिजे आपल्याला उद्या, तर उद्या आवाज कडक येणार आहे सर्वांना.
सहा सहा कडक कडक एकदम कडक.
तर काही बघू शकता किती ग्रामस्थ आलेत मैदानाचं काम करायला. आणि इथं चिराग मंडप decoration sound system generator Desai गाव आणि दिलदासा सुद्धा मंडप आहे, असं दोघांचं मंडप डेकोरेशनचं काम आहे. आणि गोलवाल्यांनी आजच जागा जिंकून ठेवली आहे, कारण की उद्या कशी मारामारी होईल जागेवरून. इथून घरी आलो आणि फ्रेश झालोय. आता चालू आहे तुषारच्या इथे, काय काम आहे तुम्हाला सांगतो. तुषारला थंबनेलला काय नाव टाकायचं तेच सुचत नाही, ते मला माहिती आहे काय टाकायचं, तुषारला सुद्धा सांगतो. आणि अड्ड्यात जेवढे पण येणार आहेत ना उद्या, त्यांना मला अजून एक गोष्ट सांगायची ती सांगतो थांबा. विष्णू शेठ पाटील हे सुद्धा त्या शर्तीमध्ये आता कोणासोबत शर्यत लढवतील सांगता येत नाही, तेच तुम्हाला सांगायचा राहिला होता. अजून थोडं काहीतरी आहे पण ते मी विसरलो तर जाऊन दे. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. पूर्ण माहिती आजच्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे. आणि नवीन असेल तर जाऊन पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि सर्व आपल्या bailgada प्रेमींना, bailgada फॅन क्लबला सर्वांना शेअर करा. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. चला बाय बाय.